आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
पत्रकार व प्रशासकीय अधिकाऱ्यांना savidhan पुस्तक व मिठाई वाटप. केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापूर जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे यांच्या आदेशाने व युवा आघाडी जिल्हाध्यक्ष अविनाशदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवा आघाडी जयसिंगपूर शहर यांच्या वतीने आगळावेगळा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत जयसिंगपूर येथील पत्रकार बांधव व प्रशासकीय अधिकारी यांना भारतीय संविधानाचे पुस्तक व मिठाईचे नूतन नगरसेविका लताताई गाडेकर, बबन शिकलगार यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. संविधानातील मूल्ये, हक्क व कर्तव्ये याविषयी जनजागृती व्हावी या उद्देशाने हा उपक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी या उपक्रमाचे कौतुक करत संविधानाचे महत्त्व अधोरेखित केले. समाजात लोकशाही मूल्ये दृढ व्हावीत तसेच तरुणांमध्ये संविधानाविषयी आदर व जाणीव निर्माण व्हावी असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी रिपब्लिकन युवा आघाडी जयसिंगपूर शहराच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. उपक्रम शांततामय आणि उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी उपस्थित शहराध्यक्ष सचिन कांबळे, उपाध्यक्ष उमेश मोरे, रतन शिकलगार, अतुल भोजने, डॉक्टर सुभाष सावंत, राजू शिंदे, रोहन कोळी, हुसेन शेख, माजी नगरसेवक गणेश गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते जॉन सकटे, अब्दुल बागवान, अजित कोळी, अंकुश कुरणे, रोहित जाधव, नामदेव भोसले, प्रदीप लोंढे, राजू मांजर्डे, चारू कांबळे, चेतन कोलप मांगुरकर, विवेक कांबळे, जयसिंगपूर पोलीस स्टेशन सर्व स्टाफ इत्यादी उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.